नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा प्रश्न पाहणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये विचारलेले प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, एस आर पी एफचा रेझिंग डे कोणत्या तारखेस असतो? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सहा मार्च. एस आर पी एफचा रेझिंग डे सहा मार्च या तारखेस असतो. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्याचे पहिले आय जी कोण होते? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्री एन एम कामटे. महाराष्ट्र राज्याचे पहिले I G Shri N M Kamte हे होते. प्रश्न क्रमांक तीन, एस आर पी एफमध्ये कोणत्या शस्त्रांचा वापर केला जात नाही? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तीनशे तीन रायफल. एस आर पी एफमध्ये तीनशे तीन रायफल या शस्त्राचा वापर केला जात नाही. प्रश्न क्रमांक चार, एस आर पी एफमध्ये जवानांचे बेसिक हत्यार कोणते आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, S L R. S R P एफमध्ये जवानांचे बेसिक हत्यार एस एल आर हे आहे. प्रश्न क्रमांक पाच, एस आर पी एफमध्ये वापरले जाणारे सर्वात आधुनिक हत्यार कोणती आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एम पी पाच. एस आर पी एफमध्ये वापरले जाणारे सर्वात आधुनिक हत्यार एम पी पाच हे आहे. प्रश्न क्रमांक सहा, केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक सात, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अठराशे त्रेचाळीस. भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती अठराशे त्रेचाळीस या वर्षी करण्यात आली.
प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षी ए टी एसची स्थापना करण्यात आली? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दोन हजार चार. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चार या वर्षी ए टी एसची स्थापना करण्यात आली. ए टी एसचा फुल फॉर्म आहे अँटी टेररिस्ट स्क्वॉड. प्रश्न क्रमांक नऊ, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महासमादेशक. होमगार्डचा प्रमुख महासमादेशक हा असतो. प्रश्न क्रमांक दहा, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या राज्यात आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तेलंगणा. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी तेलंगणा या राज्यात आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, यतो शौर्य स्ततो जय हे बोधवाक्य कोणत्या दलाचे आहे? त्याचे चार ऑप्शन्स आहेत. Option A National Security Guard, option B Special Protection Group, option C Border Security Force आणि ऑप्शन डी फोर्स वन. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.